अकोला जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. आपल्या मुलाने अनुसूचित जाती वर्गातील मुलीवर प्रेम केल्याच्या कारणावरून वडिलांनीच पोटच्या मुलाला संपवल्याची ही घटना घडली. आपल्या दुसऱ्या मुलाच्या मदतीने वडिलांनी या मुलाला संपवलं. अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली आहे. संदीप नागोराव गावंडे वय वर्ष सव्वीस असं मृत तरुणाचं नाव आहे, तर नागोराव कर्णाजी गावंडे असं मारेकरी वडिलांचं नाव आहे. मुलाची हत्या करून झाल्यानंतर वडील आणि मारेकरी भाऊ हे सर्व बाहेरगावी निघून गेले आणि आज दुपारी घरी परतले. मिळालेल्या माहितीनुसार अकोल्यातील टिटवा गावात आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास संदीप गावंडे याचा त्याच्या राहत्या घरात हातपाय बांधून असलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. दरम्यान संदीपच्या घरातील सर्वजण बाहेरगावी गेलेले होते. घरातील लोक आज दुपारी घरी परतले असता त्यांना घरात संदीप मृत अवस्थेत दिसून आल्याने त्यांनी एकच टाहो फोडला. याची माहिती पिंजर पोलिसांना देण्यात आली आणि पिंजर पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. पोलिसांनी पंचनामा करून तपासादरम्यान वडिलांनीच मुलाची हत्या केल्याचं निष्पन्न झालं आहे.